नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 24 जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत दीप अमावस्या. आषाढ महिन्यातील अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी, तर्पण करावं असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. पण जर आपल्याला प्रत्येक महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान आषाढ अमावस्येला आपल्या पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे, कारण या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर आपल्यावरती पूर्वज प्रसन्न असेल तर देवी देवता हे स्वतःहून आपल्यावरती प्रसन्न होत असतात, परंतु पूर्वजच आपल्यावरती नाराज असेल, आपण कितीही सेवा उपासना केली तर आपल्याला देवी देवता हे प्रसन्न होत नाही. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ 23 जुलैला रात्री 2:28 होणार आहेत आणि समाप्ती 24 जुलैला रात्री 12:40 होणार आहेत. आणि उदयतिथीनुसार आपल्याला ही दीप अमावस्या, आषाढ अमावस्या 24 जुलै म्हणजेच उद्या गुरुवारी साजरी करायची आहे. ही अमावस्या तिथी संपूर्ण दिवस असणार आहे, त्यामुळे या संपूर्ण दिवसामध्ये आपण ज्या काही सेवा आणि उपाय करायचे आहे तर ते करू शकतो. ज्या घरातील स्त्री या दीप अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्याच मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे अमावस्येचा हा दिवस असतो तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही, व्यवसायामध्ये अडचण येत असतील, म्हणजेच एखादा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चांगला चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने पुन्हा घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच तुमच्या घरात पैसाच टिकत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही.
आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो का, असं अजिबात नाही. तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे सुखाचे, आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि जेव्हा असं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला फक्त पैसा नाही तर या पैशासोबत आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील असायला हवी. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे सगळं वातावरण जर अनुकूल असेल तर आपल्या घरामध्ये स्वतः देवी लक्ष्मी ही वास करत असते. कारण बघा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. शास्त्रानुसार या दिवशी आपण काही खास उपाय केले तर याचे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते आपल्याला झालेले जाणवत असतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही किंवा कर्ज आहेत, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या दीप अमावस्येला हा उपाय करायचा आहे. बघा, या दीप अमावस्येच्या दिवशी अत्यंत दुर्मिळ योगायोग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. या दीप अमावस्येच्या दिवशीच वर्षातील पहिलाच गुरु पुष्यमृत योग सुद्धा आलेला आहेत आणि याच दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आलेली आहेत. असे सुवर्ण योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा या दिवशी आपल्याला दुप्पट पटीने फळं प्राप्त होते. या दिवशी मालव्य योग, बुधादित्य योग, गजकेसरी योग, राजयोग तयार होत आहे आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करणार आहे त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळं प्राप्त होणार आहेत. आता हा उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. एक उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे जो की तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी तुरटी आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला सर्वप्रथम आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे.
कारण बघा, या आषाढ अमावस्येनंतरनं पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही जाळे जळमाटी असेल तर तुम्हाला काढून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. जरी गुरुवार असला तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी अमावस्या आहेत म्हणून आपल्या घराची फरशी ही आवर्जून पुसायची आहेत. कारण बऱ्याच घरांमध्ये या दिवशी मांसाहारसुद्धा केला जातो, त्यामुळे आपलं घर पवित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. आणि जेव्हा तुम्ही फरशी पुसणार आहे तेव्हा तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र आवर्जून टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. सर्व देव तुम्हाला घासून पुसून काढायचे आहेत. देवघरसुद्धा स्वच्छ करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. जेव्हा घरामध्ये असं प्रसन्न वातावरण असतं तिथे देवी देवता हे सुद्धा खूप लवकर प्रसन्न होतात. आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्या किंवा इतर कुठल्याही धातूचा तुम्ही कलश घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. चमच्याभर हळद टाकायची आहे. थोडंसं गंगाजल असेल तर ते टाका किंवा गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ती संपूर्ण जागा जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे, नसेल तर पाणी टाका. यानंतर तुम्हाला हळदीचं लेपन जे आहे तर ते उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा जो असतो तर तो लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करणार आहेत. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. फुलवात असेल तर आवर्जून फुलवात लावा, नसेल तर लांबवात लावायचे आहेत. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या प्रवेशद्वाराबाहेर तुम्हाला उजव्या साईडला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याला काहीतरी असं नक्की द्या, तांदळाचं द्या, फुलांचं द्या किंवा एखादी प्लेट तुम्ही खाली ठेवली तरी चालेल. तर असा हा दिवा तिथे लावायचा आणि यानंतर तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर ते हळद आणि कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याचा गंध तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावर तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक काढायचे आहेत. जेव्हा आपण या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक काढतो तेव्हा घरात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होत असते. कारण स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे आणि गणपतीचे देखील प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होतं आणि घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर ते देखील दूर होतात. आता डाव्या आणि उजव्या साईडला हे स्वस्तिक काढल्यानंतर त्याच हळदी कुंकवाच्या गंधाने आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. ज्या प्रकारे आपण कुंकवाची बोटं ओढत असतो, जेव्हा एखादी पूजा असते तेव्हा कलशावरती आपण ज्या प्रकारे कुंकवाचे बोटं ओढत असतो तसेच आपल्याला हळदी कुंकवाचे 8 बोटं जे आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्याला काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही समृद्धीची देवी आहेत आणि लक्ष्मीच्या 8 रूपांचा एक समूह आहे. ही संपत्तीच्या 8 स्तोत्रांचे अध्यक्षस्थान करत असते आणि म्हणून भौतिक संपत्ती, शेती, राजेशाही तसेच ज्ञान, धैर्य, संतती आणि विजय जे आहे तर ते आपल्याला प्राप्त करून देत असते. आता जेव्हा तुम्ही पहिलं बोट ओढणार आहे तेव्हा तुम्हाला अधिलक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरं बोट ओढल्यानंतर न धनलक्ष्मी, यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला या अष्टलक्ष्मीचं नावं घेऊन एक एक बोट जे आहे तर ते ओढायचं आहे. यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत. जिथे आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे उंबरठ्याच्या मधोमध तर तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले जे आहेत तर ती अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला लक्ष्मीची पाऊले जे असतात तर त्याची रांगोळी काढायची आहेत. ते शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी स्वस्तिकची रांगोळी काढली तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर जिथे आपण दिवा लावलेला आहे तर त्याच्या बाजूला तुम्हाला ही वाटी ठेवून द्यायची आहे. का तर बघा, या दिवशी अमावस्यासोबतच गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहेत आणि हा दिवस भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित आहे. अमावस्येचा दिवस देखील यांना समर्पित असतो. आणि जेव्हा आपण या दिवशी चणाडाळ आणि गूळ हा मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवत असतो तेव्हा साक्षात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. चणाडाळ जी आहे तर ती सोन्यासारखी मानली जाते. या चणाडाळीला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोने चांदीपेक्षाही मौल्यवान वस्तू म्हणजे चणाडाळीची खरेदी करत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात असं म्हटलं जातं. म्हणून एक थोडीशी चणाडाळ आणि गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर दुपारी 12 वाजल्यानंतर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घरी गाय असेल किंवा शेजारी गाय असेल तर त्या गाईला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. कारण या दिवशी गोमातेची सेवा केली जाते, कारण गोमातेमध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते.
त्याचबरोबर हळदी आणि कुंकवाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला त्याच हळदी कुंकवाने ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र जो असतो तर तो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर काढत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय जो आहे तर तो या दीप अमावस्येला करायचा आहे. आता या दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एक मुख्य उपाय आपल्या प्रवेशद्वारावरती करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो केलाच गेला पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू चांगला घ्या, मोठ्या आकाराचा पिवळसर. यानंतर काय करायचं, हा लिंबू जो आहे ना तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा लिंबू तुम्हाला आडवा कट करायचा आहे. लिंबामधला सगळा रस तुम्हाला काढून टाकायचा आहे. यानंतर लिंबू जे आहे तर तुम्हाला उलटं करायचं आहे. आतला भाग जो आहे तर तो बाहेरच्या दिशेने येईल असं तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे तुम्ही हा जो दिवा आहे तर ह्या लिंबाचा आपल्याला बनवायचा आहे. असे दोन लिंबाचे दिवे जे आहेत तर ते तुम्हाला बनवायचे आहेत. दिव्यामध्ये फुलवात घालायचे आहेत आणि भरभरून असं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. जेवढं बसेल तेवढं तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हे दिवे जास्त वेळ तेवत राहील. आता हे दोन दिवे तयार केल्यानंतर तुम्हाला सायंकाळी 6:30 ते 9:30च्या दरम्यान हे दोन दिवे जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हे दोन दिवे जे आहेत तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. एक मातीची पंती घ्या आणि पंतीमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून तो खाली पडणार नाही किंवा त्यातलं तूप जे आहे तर ते सांडणार नाही, कारण त्याला एवढा बेस नसतो. त्यामुळे मग तुम्ही पंत्या घ्या आणि त्यामुळे तुम्हाला हे दोन दिवे ठेवून अशा पद्धतीने तुमच्या प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे दिवे लावणार आहे तेव्हा त्यामध्ये तुम्हाला बघा एक एक लवंग टाकायचं आहे आणि प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू आवर्जून लावायचं आहे. जेव्हा असे दिवे आपण प्रवेशद्वारावरती या दीप अमावस्येच्या दिवशी लावतो तर त्या दिव्यांसारखाच प्रकाश आपल्या घरामध्ये येत असतो. प्रकाश म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत ना त्या कमी होतात, त्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. आपल्या आयुष्यातील सुद्धा अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. दुसऱ्या दिवशी हे दोन्ही दिवे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे, ते म्हणजे आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा आहे तर त्या ईशान्य दिशेला तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. जर आपण या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये स्वस्तिक काढलं तर वास्तुदोषासंबंधित समस्यांचे नकारात्मक परिणाम जे आहेत तर ते दूर होतात. आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येत नाही. सोबतच पितृदोष हा देखील दूर होत असतो. म्हणून तिथे एक स्वस्तिक आवर्जून काढा. ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशा.
आणि त्या स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर एक स्वस्तिक हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आवर्जून काढा. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते, म्हणून आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक काढा आणि त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा लावा. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी आपल्या उंबरठ्यावरती एक नारळसुद्धा फोडायचा आहे. एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे, त्यावरती शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर नसेल तर कुंकवाने त्रिशूळ काढा. हा नारळ जो आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी पुढच्याच साईडने येईल अशा पद्धतीने हा नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो तर तसे तुम्हाला एक वेळा किंवा 3 वेळा ववाळून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने मधोमध तुम्हाला हा नारळ फोडायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला खायचा नाही. उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे डाव्या आणि उजव्या साईडला. रात्रभर तसाच ठेवायचा, दुसऱ्या दिवशी तो काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय जर केला तर कुठल्याही नकारात्मक शक्तीचा, वाईट शक्तीचा, शत्रूचा हा आपल्याला, आपल्या कुटुंबाला कधीही त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने या काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते उद्या तुम्हाला दीप अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.